नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि All Crop Development 80/20 Farming Business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटमध्ये. पहा कसा जबरदस्त एक नंबर प्लॉट आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे All Crop Development 80/20 Farming Business School and चिकित्सालयने क्रॉप डॉक्टर पि एम यादव पाटील रामपुरीकर यांच्या हस्ते. तर शेतकरी मित्रांनो, कापसाची व्हेजिटेरियन ग्रोथ एक नंबर आहे. पहा खूप छान. आता तुर्तास आपल्याला याची 3D cutting घ्यायची आहे. 3D cutting खूप महत्त्वाची आहे यामध्ये. बघा पानाची साईज तुम्ही पाहू शकता, तळ हातापेक्षाही मोठं पान आहे आपल्या कापसाचं, आहे ना? तळ हातापेक्षा बी मोठं पान आहे आपलं कापसाचं. पहा, याचं कारण आहे मित्रांनो बिगोड. बिगोड म्हणजे यामध्ये आपलं वॉटरमेलन होतं, टरबूज. हे पहा कुठं कुठं येलो उगवलेत टरबूजाचे, हे वॉटरमेलन. तर टरबूजाचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याकडेच होतं, All Crop Development 80/20 Farming Business स्कूलकडं. आणि त्यामुळे याचं जे वॉटर सोलेबल खताचे डोस आहेत ते कंप्लीट झाले. वॉटरमेलन पण छान झालं. आणि दुसरी गोष्ट, आज कापूस पण एक नंबर प्लॉट सेट आहे. तर पहा आपल्याला कसा वाटतो प्लॉट. तर याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे. नत्रस्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्यूट्रल्स. तर याचं पहिला डोस आपण जो दिला तो रेगाट्यासोबत दिला, DAP 2 bag आणि पोटॅश 1 बॅग, कॅल्शियम नायट्रेट 10 kilo, sulphur 10 kilo आणि मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो आणि मायक्रोन्यूट्रलसाठी एक शेतकऱ्यांची शेतीशाळेचं कॉम्बो किट ह्युमस म्हणून एक प्रोडक्ट आहे ते वापरलं, प्रति एकर 10 किलो. अशा पद्धतीनं याचं पहिलं खताचा डोस याचा कंप्लीट झालेला आहे. आणि दुसरा खताचा डोस आपण वॉटर सोलेबलमधून दिला आहे. वॉटर सोलेबलमध्ये आपण घेतला आहे एकरी प्रमाण 12 61 0, 12 61 0 0 घेतला आहे याला 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 2 किलो आणि लिक्विड सल्फर 1 लिटर आणि PSB 1 litre. तर असा हा दुसरा डोस आपण अपलोड केला आहे.
तर कसा वाटतो प्लॉट? लाईक, शेअर, कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या कापसाचं जर अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला आमच्या क्रॉप ट्रीटमेंटमार्फत जर करायचं असेल तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788, 9623066788. ब्लॅक सॉईल आहे. आमचे पूर्ण कॉटनचे प्लॉट जबरदस्त आहेत यावर्षी, एक नंबर. शेतकऱ्यांचा पण रिस्पॉन्स छान आहे. सध्या कुठलं डिसीज नाही आहे, क्लिअर प्लॉट आहे, एक नंबर. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.